नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपल्या हक्काच्या लाडक्या बेसिक टू ॲडव्हान्स maths या युट्यूब चॅनलमध्ये मी प्रशांत सर आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दहा अंकी संख्यापर्यंतच्या संख्यांचे लेखन आणि वाचन कसं लक्षात ठेवायचं, कशा पद्धतीने न अडकळता करायचं. त्यासाठी एक मराठमोळा कोड या ठिकाणी मी तुम्हाला शिकवणार आहे. तो कोड अतिशय सोपा आहे, जर तुम्ही लक्षात ठेवला तर विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला दहा अंकी संख्यापर्यंतच्या कोणत्याही कसल्याही संख्यांचे या ठिकाणी लेखन आणि वाचन अगदी न अडखळता करता येणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आता तुम्हाला हा जो कोड दिसतोय, अगं कोणाला लाल हवाय शर्ट, या कोड मधील प्रत्येक शब्दाची विद्यार्थी मित्रांनो घरं आहेत. प्रत्येक शब्द हा घरामध्ये राहतोय, त्या घरामध्ये व्यक्ती राहतात. तर पाहायचंय कोणत्या घरामध्ये किती व्यक्ती राहतात हेच फक्त लक्षात ठेवायचंय. म्हणजे तुम्हाला कोणत्याही दहा अंकापर्यंतच्या संख्येचे लेखन आणि वाचन अगदी चुटकीसरशी करता येणार आहे. पहा, तर शतक हे जे उजव्या बाजूचं पहिलं घर आहे विद्यार्थी मित्रांनो, त्यामध्ये तीन व्यक्ती राहतात. त्यानंतरच दुसरं त्याच्या शेजारचं हजारचं घर असणार आहे, त्याच्यामध्ये मात्र दोन व्यक्ती राहतात. लाख या घरामध्ये देखील दोन व्यक्ती राहतात, कोटी या घरामध्ये देखील दोन व्यक्ती राहतात आणि अब्ज या घरामध्ये सध्या आपण एकच व्यक्ती राहतोय असं लक्षात ठेवायचं. आता आपल्याला माहित झालं की प्रत्येक शब्दामध्ये किती घरं आहेत. शतकाची तीन, हजाराची दोन, लाखाची दोन, कोटीची दोन आणि अब्जाचं एक. आता प्रत्येक घर आपल्याला माहित झाली की आता आपण पाहूया प्रत्यक्षात त्या संख्यांचं लेखन आणि वाचन कसं करायचं. आता विद्यार्थी मित्रांनो, आपण उदाहरणं घेतलेली आहेत. सुरुवातीचं पहिलं उदाहरण पहा, दोन चार पाच हे तीन अंक तुम्हाला दिसतात. तर विद्यार्थी मित्रांनो पहा, पहिलं आपलं घर कोणतं होतं? शतकाचं घर आहे. तर शतकाच्या घरामध्ये किती व्यक्ती असतात? तीन व्यक्ती असतात. पहा आता एक दोन तीन. मग शेवटचा जो स्थान असतं ते एकक असतं, त्यानंतर दुसरं स्थान असतं ते दशकाचं असतं आणि तिसरं स्थान असतं ते शतकाचं असतं. म्हणजे विद्यार्थी मित्रांनो या ठिकाणी तीन व्यक्ती आहेत, म्हणजे शतकाचं घर या ठिकाणी फिक्स झालं. म्हणजेच दोन चार पाच या संख्येचं वाचन आपल्याला करता येणार. शतक स्थानी दोन अंक आहे म्हणून त्याला आपण दोनशे असं म्हणतो. पहा, शंभरचा शतक असतो, मग आता दोन अंक असेल तर दोनशे, तीन असेल तर तीनशे, फक्त त्याला शे लावायचं. एक दोन तर तुम्हाला येते ना. पहा, शंभर असेल तर एकशे, दोन असेल तर दोनशे, तीन असेल तर तीनशे, याप्रमाणे. मग आता इथं दोनशे आणि पुढे किती आहेत? पंचेचाळीस. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला लिहिता येईल दोनशे पंचेचाळीस. हे झालं विद्यार्थी मित्रांनो संख्येचं लेखन आणि वाचन. पहा किती सोपं आहे. त्यानंतर दुसरं उदाहरण घ्या. आता दुसऱ्या उदाहरणामध्ये पहा, शतकाचे तीन घरं सोडून द्यायचे तुम्हाला सुरुवातीला. पहा नऊ आठ सात, लगेच मध्ये कॉमा द्यायचा. शतकाचं घर झालं की कॉमा द्यायचा. प्रत्येकाचे घर झाले की कॉमा फक्त देत राहायचं, म्हणजे संख्यांचं लेखन आणि वाचन करायला आपल्याला सोपं जातं. आता पहा, शतकाचं घर सोडल्यानंतर विद्यार्थी मित्रांनो कुणाचं घर आहे? शतकाच्या शेजारी हजार राहतो, मग हजारचं घर आहे, मग हे किती आहे? चार, चार हजार करा. मग या ठिकाणी तुम्हाला शब्दामध्ये लिहायचंय चार हजार तुम्ही त्या हजारला सहस्र देखील म्हणता, पण आपण या कोडमध्ये हजार हजार शब्द टाकणार आहोत. आता सातशे बघा, हे शंभरचं घर म्हणजे सात आहेत, सातशे होणार ते. आणि दोन अंकी संख्या तर तुम्हाला वाचता येते म्हणून त्याचं उदाहरण मी घेतलं नाही. आठ नऊ म्हणजे एकोणनव्वद, एकोणनव्वद. तर पाहता या संख्येचं वाचन कसं झालं मग चार हजार सातशे एकोणनव्वद, ते आपण या ठिकाणी अक्षरे लिहिलं. आता तिसरं उदाहरण पहा. आता संख्या पाच अंक आहेत. आता जसं जसं पुढे जाऊ तसं संख्या एक एक अंकाने वाढत जाणार आहे. असं आपल्याला दहा अंकापर्यंत जायचंय. शेवटपर्यंत पहा. आता पहा, शेवटचे तीन अंक सोडून कॉमा द्या, कारण या ठिकाणी शतकाच्या घरामध्ये तीनच व्यक्ती राहतात. आणि नंतरचं घर कोणाचं आहे पाहायचं, हजारचं आहे. मग आता हजारच्या घराच्या पाठीमागे अजून कोणच नाही, म्हणजे सुरुवात या उत्तराची हजार पासून होणार आहे. मग आता हे आठ दोन म्हणजे ब्याऐंशी, मग हे पूर्ण घरात माणसं आहेत त्या हजारच्या, दोन्हीच्या दोन्ही माणसं आहेत, मग हे किती होणार ब्याऐंशी हजार. पहा मग कसं लिहायचं ब्याऐंशी हजार. आणि पुढं पहा किती शतक आहेत, एकशे सव्वीस, एकशे सव्वीस. मग या ठिकाणी लिहायचं एकशे सव्वीस. आता पूर्ण संख्येचं वाचन या ठिकाणी मी लिहिलेलं आहे पहा, ब्याऐंशी हजार एकशे सव्वीस, ते असं अक्षरामध्ये लिहायचं. आता विद्यार्थी मित्रांनो पाहूया चौथं उदाहरण. आता पहा यामध्ये एक दोन तीन चार पाच सहा, सहा अंकी संख्या आहे. आता त्या अंकाची विद्यार्थी मित्रांनो आपण या शतकाच्या, हजाराच्या, लाखाच्या, कोटीच्या, अब्जाच्या अशा उजव्या बाजूकडून घरं बघत यायची. आता पहिल्यांदा तीन अंक सोडा, म्हणजे शतकाचं घर सोडून कॉमा द्यायचा. नंतर शतकाच्या शेजारचं घर कोणाचं आहे लक्षातच ठेवायचंय, हजाराचं आहे. त्यात किती व्यक्ती असतात दोन, म्हणजे या ठिकाणी ते दोन मेंबर सोडून द्यायचे. त्यानंतर शिल्लक राहिलेलं आहे लाख. आता लाखाचा एकच या ठिकाणी, टेन्शन घ्यायचं नाही, एक जरी असला तरी ते लाखाच्या घरामध्ये तो एकटा तरी राहणार आहे, दुसरा कदाचित फिरायला गेला असेल. आता पहा कॉमा दिल्यानंतर स्वल्पविराम दिल्यानंतर तुम्हाला त्या संख्येचं आता लेखन वाचन करायला सोपं जाणार आहे का नाही पहा. पहा शतक, त्याच्यानंतर घर आहे हजार, त्यानंतर घर आहे लाख. मग आता या ठिकाणी लाखाच्या घरामध्ये एकच व्यक्ती आहे सात, मग ते किती आहेत सात लाख. लगेच लिहून टाका सात लाख किंवा सात लक्ष असं देखील तुम्ही म्हणू शकता. त्यानंतर लाखाच्या शेजारी उजव्या बाजूला कोणाचं घर आहे पहा, हजाराचे. मग हे ब्याऐंशी आहेत, मग किती असणार आहे ते ब्याऐंशी हजार. या ठिकाणी लिहा ब्याऐंशी हजार. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो नऊशे बासष्ट हे शेवटच्या तीन या ठिकाणी अंकाचं एक घर आहे, शतक नाव आहे त्याचं. आणि या ठिकाणी तुम्हाला दिसतंय नऊ म्हणजे नऊशे आणि पुढे आहे बासष्ट, सोपं आहे नऊशे बासष्ट. अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो या चौथ्या प्रश्नाचं उत्तर येतं सात लक्ष ब्याऐंशी हजार नऊशे बासष्ट. त्यानंतर पाहूया पाचवं उदाहरण. आता पहा एक अंक आता पुढे वाढणार आहे. सुरुवातीला पाहायचं तीन अंक सोडून शतकाचं घर सोडून कॉमा द्या, नंतर त्याच्या शेजारी दोन अंकाचं घर सोडून कॉमा द्या हजाराचं, आणि नंतर लाख. आता लाखाच्या घरामध्ये दोन आहेत, मग लाखाच्या घराचं लिमिट संपलं, दोनच व्यक्ती राहू शकतात, झालं. म्हणजे ही संख्या लाखापासूनच चालू होणार आहे. वाचन करताना आणि लेखन करताना हे लक्षात राहिलं पाहिजे. आता पहा लाखाच्या घरात एक्क्याऐंशी आहेत, म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला म्हणता येईल एक्क्याऐंशी लाख. तेच आपण या ठिकाणी लिहिणार आहोत एक्क्याऐंशी लाख. त्यानंतर आता आहे पंचवीस, ते हजाराचं घर आहे दोन व्यक्तीचं, मग ते पंचवीस हजार होणार. मग या ठिकाणी आपण लिहिणार पंचवीस हजार. आणि तुम्हाला माहिती आहे हजाराच्या शेजारी शेवटचं घर असतं ते शतकाचं, ते आहे आठ, म्हणजे आठशे, कारण शतकामध्ये शे लावायचं असतं, आठशे चाळीस. मग या ठिकाणी लिहायचं आठशे चाळीस. तर विद्यार्थी मित्रांनो या पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे एक्क्याऐंशी लक्ष पंचवीस हजार आठशे चाळीस. सहावं उदाहरण पहा. आता यामध्ये सुरुवातीला शेवटचे तीन अंकानंतर कॉमा द्या, म्हणजे शतकाच्या घरानंतर कॉमा, त्यानंतर हजारच्या दोन घरानंतर कॉमा, आणि त्यानंतर परत बत्तीस म्हणजे त्या ठिकाणी लाखाच्या दोन घरानंतर कॉमा, आणि शेवटला आता हे कोटीचं घर आहे, कोटीच्या घरामध्ये दोन व्यक्ती असतात, पण सध्या या ठिकाणी एकच आहे. आता लेखन करताना तुम्हाला कुणाचं घर भेटलंय या ठिकाणी शेवटला कॉमा देत आल्यानंतर कोण येतो, कोटीवाला आहे. मग तो किती कोटीवाला आहे, चार. सोपं आहे, चार कोटी लिहा. आता कोटीच्या नंतर कोण येतं लेखन करताना, लाखाचं घर येतं, ते बत्तीस आहेत, मग बत्तीस लाख, असं बत्तीस लाख लिहा. त्यानंतर पहा लाखानंतर कोण असतं, लाखाचा उजवा शेजारी, उजवीकडे असणारा शेजारी कोण आहे, तो काय आहे, हजारावाला आहे, तो किती आहे, दहा हजार. या ठिकाणी लिहा दहा हजार. आणि हजाराच्या शेजारचा शेजारी आहे शतकावाला, तो काय सहा, सहाशे, पुढे एकाहत्तर, म्हणजे या ठिकाणी सहाशे एकाहत्तर लिहा. आता तुम्हाला या संख्येचं लेखन झाल्यानंतर वाचन करता येणार आहे. पहा सुरुवात झाली चार कोटी, बत्तीस लाख दहा हजार सहाशे एकाहत्तर. इतकं विद्यार्थी मित्रांनो सोपं असतं, फक्त आपलं लक्ष तिथं पाहिजे. आपल्याला सरांनी जी शिकवलेली मेथड आहे ती तुमची कायम लक्षात राहणार आहे विद्यार्थी मित्रांनो, यात ते मात्र शंकाच नाही. विद्यार्थी मित्रांनो पाहूया सातवं उदाहरण. आता या उदाहरणामध्ये शतक, हजार, लाख, कोटी, अब्ज याप्रमाणे आपल्याला जायचंय. अगं कोणाला लाल हवाय शर्ट हा कोड लक्षात ठेवा. पहा आता सातशे चाळीस या तीन घरानंतर कॉमा द्या, नंतर दोन घरानंतर कॉमा द्या, ते हजाराचं घर आहे. त्यानंतर पुन्हा दोन घरानंतर कॉमा द्या, ते लाखाचं घर आहे आणि नंतरचं घर या ठिकाणी कोटीचं आहे. म्हणजे या ठिकाणी कोटीपासून सुरुवात होणार आहे ती शतकाच्या घरापर्यंत. आता पहा एकोणीस कोटी असणार आहेत, त्यामुळे इथे लिहा एकोणीस कोटी. आता कोटी नंतर तुम्हाला या ठिकाणी दिसतात तीस, हे लाखाच्या घरात आहे म्हणून या ठिकाणी म्हणा तीस लाख किंवा तीस लक्ष असं म्हणलं तरी चालतं. त्यानंतर हजाराच्या घरात पंचेचाळीस आहेत म्हणून म्हणा पंचेचाळीस हजार. आणि त्यानंतर शेवटला पहा सातशे चाळीस हे शतकाचं घर आहे, ते आपण लिहिलं सातशे चाळीस. म्हणजेच आपण ही संख्या जी आहे ही नऊ अंकाची संख्या विद्यार्थी मित्रांनो पहा कोडने किती सोपी आपल्याला जाते, एकोणीस कोटी तीस लाख पंचेचाळीस हजार सातशे चाळीस. हे करताना विद्यार्थी मित्रांनो तुमच्या डोक्यात एकच गोष्ट यायला पाहिजे की कोटीपासून सुरुवात केली की कोटी नंतर लाख, लाखानंतर हजार, हजारानंतर शतक असं येतंय. विद्यार्थी मित्रांनो या व्हिडिओमधील शेवटचं अतिशय महत्वाचं दहा अंकी संख्यांचं या ठिकाणी एक उदाहरण आपण पाहणार आहोत, जे की आपलं टार्गेट होतं की विद्यार्थ्यांना किमान दहा अंकी संख्यापर्यंतचं वाचन आणि लेखन अगदी सोप्या ट्रिकने जर करता आलं, त्यासाठी विद्यार्थी मित्रांनो अगं कोणाला लाल हवाय शर्ट हा एक अनोखा मराठमोळा कोड या ठिकाणी मी तुम्हाला दिला. तर पाहूया त्याच कोडचा वापर करून अगदी सोप्या पद्धतीने. सुरुवातीला ही जी दहा अंकी संख्या आहे त्याच्या अगोदर तुम्हाला कॉमामध्ये त्याचे गट करा घरानुसार. पहा शतकाचं घर आपण पाहिलं तीन अंक सोडा, त्यानंतर हजाराच्या घरामध्ये दोन अंक सोडा, त्यामध्ये लाखाच्या घरामध्ये दोन अंक सोडा, त्यानंतर परत कोटीच्या घरामध्ये दोन अंक सोडा, जे शिल्लक राहील ते अब्जाचं घर राहणार आहे. अब्ज, कोटी, लाख, हजार आणि शतक याप्रमाणे जायचंय. आता लिहिताना अगोदर अब्जाच्या घरापासून शतकाच्या घरापर्यंत लिहित जा. आता हे काय आहे सहा अब्ज, मग या ठिकाणी आपण लिहा सहा अब्ज. त्यानंतर किती पंधरा कोटी आहे म्हणून पंधरा कोटी, कोटीचं घर आहे ना पंधरा कोटी. त्यानंतर पहा शहाऐंशी हे लाखाच्या घरात आहेत म्हणून शहाऐंशी, शहाऐंशी काय पण लाख, हे विसरायचं नाही लिहित असताना. त्यानंतर त्रेचाळीस हजार आहेत म्हणून त्रेचाळीस हजार.
आणि शेवटी विद्यार्थी मित्रांनो शतकाचं घर आहे पाचशे एकवीस, पाचशे एकवीस. तर अशा पद्धतीने विद्यार्थी मित्रांनो आपण या दहा अंकी संख्येचं देखील वाचन केलं. सहा अब्ज पंधरा कोटी शहाऐंशी लाख त्रेचाळीस हजार पाचशे एकवीस अगदी सोप्या कोडने, आणि तो कोड आहे अगं कोणाला लाल हवाय शर्ट. चलता बसता उठता खाता पिता हा एकच कोड लक्षात ठेवा, अगं कोणाला लाल हवाय शर्ट. म्हणजेच विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला दहा अंकी संख्यांचं लेखन आणि वाचन अगदी सहजपणे न पाठ करता विद्यार्थी मित्रांनो लक्षात राहणार आहे आणि चुटकी सरशी तुम्ही कोणत्याही संख्या पटदिशीने या ठिकाणी वाचून आणि लिहून दाखवणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की लाईक आणि कमेंट करून सांगा आणि जास्तीत जास्त गरजू विद्यार्थ्यांपर्यंत की ज्यांना लिहिता आणि वाचता या संख्या येत नाही त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, म्हणजे त्या विद्यार्थ्यांना देखील या कोडची मजा घेऊन या शिक्षणातला आनंद घेता येईल आणि संख्या अगदी सहजपणे लिहिता येईल. तर विद्यार्थी मित्रांनो अजूनही तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन देखील प्रेस करा, म्हणजे गणितासंबंधी नवनवीन व्हिडिओची नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत येईल. धन्यवाद.